जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता राज्य सरकार नुकतंच नवीन बनलेलं आहे आणि यामध्ये राज्य सरकारने जे गेल्या वर्षी दोन हजार चोवीसचं मित्रांनो म्हणजे जो जूनपासून तर सप्टेंबरपर्यंत जो पाऊस झालेला आहे यामध्ये जे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे यामध्ये जर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये तर मुसळधार पाऊस झालेला आहे आणि दोनशे ब्याण्णव महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीच्या नोंदी झालेल्या आहेत मित्रांनो. यामुळं शेती पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. यापूर्वी निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच एक हजार कोटीचं अनुदान मंजूर करण्यात आलं होतं परब परभणी लातूर जिल जिल्ह्यासाठी. आणि मित्रांनो, राहिलेली जी निधी तो म्हणजे दोन हजार सातशे अडतीस कोटी रुपयांचा निधी आता मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी लवकरच मराठवाड्यातील जे शेतकरी बांधव आहेत यांच्या खात्यावर डी बी टीद्वारे थेट जमा करण्यात येणार असल्याची माहिती आता प्रशासनाकडून मिळत आहे. तर मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी अशी अस मदत निधी भेटेल. या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, जालन्यासाठी सप्टेंबर महिन्यासाठी किती निधी मंजूर झालेला आहे, हिंगोलीसाठी, नांदेडसाठी, धाराशिवसाठी, छत्रपती संभाजीनगरसाठी, परभणीसाठी, तसंच लातूर, असं टोटल म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती मदत निधी मंजूर झालेला आहे आणि यामध्ये किती बाधित शेतकरी संख्या आहे आणि टोटल रक्कम किती, तर सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून मी बनवलेले असेच नवनवीन अपडेट आपल्याला आपल्या मोबाईलवर उपलब्ध होत जातील. यामध्ये पीक विमा असेल, पी एम किसान योजना असेल किंवा शासकीय योजनांचं जे काय अपडेट असेल ते देण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, हे अपडेट आता दैनिक लोकमतने प्रसिद्ध केलेलं आहे आणि याचा जी आर पण प्राप्त झालेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी हा जो आपण नुकसान भरपाई आणि शिल्लक राहिलेले जे अनुदान आहे याचा स्क्रीनशॉटसुद्धा मारू शकता, कारण मी या ठिकाणी तर संपूर्ण तुम्हाला वाचून दाखवणार नाही, पण तुम्ही डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो. या ठिकाणी पूर्ण तुम्हाला दाखवलेले आहे. तर चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे.